संध्याकाळी बाजारामध्ये फळं आणायला गेलेली होती, कारण आज गुरुवार होता, मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे. तर मला काही सामान पण घ्यायचं होतं आणि देवीचं सगळं सामान घ्यायचं होतं, पानं फुलं वगैरे आणि फळं घ्यायची होती. तर मी काल फळं घ्यायला गेली तेव्हा तिथे मला ना हे एक वेगळ्या प्रकारचं फळ भेटलेलं आहे. तुम्हाला कोणाला कोणाला ह्या फळाचं नाव माहिती आहे तर प्लीज मला कमेंट करून सांगा की ह्या फळाला आपल्या इथे काय म्हटलं जातं. हे फळ आहे ना जपानमध्ये बनतं, इथलं फळ नाही आहे हे, हे फळ जपानमधलं आहे आणि ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन ए हे आहे, हे गुणधर्म आहेत आणि हे हृदयविकारासाठी खूप चांगलं आहे, डायबिटीससाठी खूप चांगलं आहे, खूप अनेक आजारांवरती, कर्करोगावरती पण हे फळ खूप चांगलं आहे आणि हे खूप रेअरली आपल्या इंडियामध्ये मिळतं हे फळ. तर हे खूप टेस्टला खूप छान आहे, खूप स्वीट म्हणजे एकदम गोड, साखरेसारखं हे फळ गोड आहे. तर तुम्हाला कोणाला कोणाला हे फळ आवडतं, कोणी कोणी हे फळ बघितलेलं आहे तर प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. चला मंडळी, पुन्हा.